प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बोईंगच्या स्टारलायनरच्या पहिल्या क्रू मिशनवर उद्या भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स पुन्हा अवकाशात जाणार आहे. क्रू फ्लाईट टेस्ट मोहिमेत विल्यम्ससह नासा अंतराळवीर बॅरी बुच विल्मोर हे सहकारी सामील असतील. हे उड्डाण स्टारलायनरचं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठीचं पहिलं क्रू उड्डाण आहे. दिल्ली उत्पादन शुल्क घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या भारत राज्य समितीच्या नेत्या के कविता यांचा जामीन अर्ज आज फेटाळून लावण्यात आला. दिल्लीतल्या राऊस एव्हेन्यू कोर्टाच्या विशेष न्यायाधीश कावेरी बवेजा यांनी दिलासा देण्याची ही योग्य वेळ नसल्याचं सांगत जामीन फेटाळला. अंमलबजावणी संचालनालयानं आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी झारखंडच्या रांची इथं धाड घालून तीस कोटींची रोकड जप्त केली. राज्य सरकारमधील मंत्री आलमगीर आलम यांच्या सचिवाकडून ही रक्कम जप्त करण्यात आली आहे. छत्तीसगडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या सात लोकसभा मतदारसंघात उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. छत्तीसगडच्या अनेक भागात तापमान चाळीस तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पलीकडे आहे. उष्णतेचा वाढता पारा लक्षात घेऊन अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर रवाना होणाऱ्या पथकांना अत्यावश्यक औषधांनी युक्त असलेल्या वैद्यकीय किट पुरवण्यात आले आहे. तसंच वयोवृद्ध मतदारांना सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा दुपारी चार नंतर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे दोनाव्या स्मृतिदिनानिमित्त आज समाजातील सर्व स्तरातून महाराजांना अभिवादन करण्यात आलं. कोल्हापुरात शाहू सलोखा मंच मंचाच्या वतीनं एकशे दोन सेकंद शांतता पाळून महाराजांना आदरांजली वाहिली गेली. जनावरांची बेकायदा होणारी वाहतूक रोखण्यासाठी इयर टॅगिंगशिवाय इतर राज्यातील जनावरं महाराष्ट्रात येण्यास बंदी घातली आहे. तसंच एक जूनपासून इयर टॅगिंग नसलेली जनावरं बाजार समित्या, आठवडी बाजार आणि गावागावातील खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध केल्यानं बेकायदा कत्तलींना आळा बसेल. केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागानं नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.